रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भोगावती महाविद्यालयातील भरती प्रक्रियेत गैरप्रकार, युवासेनेचा संताप. करवीर तालुक्यातील कुरुकल्ली येथील भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ संचलित भोगावती महाविद्यालयात नुकत्याच झालेल्या सहाय्यक प्राध्यापक व प्राचार्य पदाच्या भरती प्रक्रियेत मोठा गैरप्रकार झाल्याचा आरोप युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी केला आहे.
या भरतीमध्ये मुलाखतीचा फक्त दिखावा करून आर्थिक व्यवहाराद्वारे नावे फिक्स करण्यात आली, असा आरोप माने यांनी करत महाविद्यालयावर आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून माने यांनी उपशिक्षण उपसंचालक आणि कुलगुरू यांनाही निवेदन दिलं असून भरती प्रक्रियेची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान अन्यायग्रस्त उमेदवारांनीही युवासेना प्रमुखांशी संपर्क साधून आपली व्यथा मांडली आहे. त्यामुळे या भरतीबाबत परिसरात तीव्र नाराजी पसरली आहे. प्रशासनाने कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा युवा सेनेनं दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी तानाजी पोवार, कोथळी, करवीर.